आज कालच श्री दत्ता श्री गोविंदप्रभू महाराजांचा जन्म अवतार दिन झाला रात्री 10 वाजता. आज गोपाल काळनिमित्त आपण एकत्र आलेलो आहोत. श्री गोविंद प्रभू महाराज हा अवतार कसा आहे? फक्त शांतता, आपल्याकडे माईक नाही आहे, माईक बंद पडला आपला. जर आपली शांतता राहील तर मला काहीतरी बोलता येईल. तर श्री गोविंद प्रभू महाराजांचा हा अवतार कसा आहे? हा वेडा पिसा, वेडी पिसी श्रीमूर्ती. वास्तविक वेडा पिसा हा नट आहे, हा स्वीकार आहे, तो आनंद रमण आहे, त्याला सर्वच कळते, सर्व समजते. पण ज्या घरी श्री गोविंदप्रभू महाराज अवतरले, ज्या पुरुषाचं, ज्या बाळाचं श्री गोविंद प्रभूंनी दळवण केलं, तो जो बाळ होता, जो जन्माला येणारा जे मूल होतं, ते वेडा पिसा होता. ते वेडा पिसा असल्यामुळे श्री गोविंदप्रभू महाराजांनी त्याचं वेडा पिसा स्वीकारलं, म्हणून तो नट देवाला स्वीकारायला लागला. वास्तविक देव वेडे नाही, पिछे नाही आहे. देव कधी वेडा असतो का पिसा असतो नाही. देव हा सर्वज्ञ आहे आणि आनंद रमण आहे, त्याला ज्ञान आहे, सर्वच आहे, सर्व गोष्टीने परिपूर्ण आहे. आणि ज्ञानाचं कार्य बऱ्याच ठिकाणी श्री गोविंद प्रभू महाराजांनी आपल्याला दाखवलेले आहे. जेव्हा ते संन्याशी आले, 500 काहीतरी हजार संन्याशी आले, तेव्हा श्री गोविंदप्रभू महाराजांनी तिथे व्यवस्थित बसून ब्रह्माला मान देऊन यथोचित तिथली क्रिया देवाने स्वीकारली. म्हणजे हा सगळा नट आहे देवाने स्वीकारलेला. वास्तविक देव काही वेडाने पिसा नाही. आत्मा रमणी रमती, तो परमेश्वर आपल्या आत्म्यात रमान असतो. हे जे खाणं पिणं फक्त हे तुमच्या आमच्यासारख्या आमच्यासाठी भाग्यवंतासाठी स्वीकार करतो. जर त्या देवाने जर ह्या क्रिया स्वीकारल्या नाही तर आपले नित्य नरक कसे लागतील? आपण त्या परमेश्वराच्या प्रेमाला कसे पात्र होऊ, नाही का? आणि त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती कशी घडेल आपल्याला? हे सर्वांसाठी तो परमेश्वर स्वीकारतो. त्या परमेश्वराला जास्तीत जास्त आणि सर्वात महत्वाचं त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती करणारे आवडतात. आता ती एकनिष्ठ भक्ती कशी असली पाहिजे? त्याच्यामध्ये मिश्रता नको. आता आपण परमेश्वराची भक्ती करतो पण आपल्या ठिकाणी बरीचशी मिश्रता असते. अशी मिश्र भक्ती त्या देवाला अभिप्रेत नाही. कोणी कोणी गोकुळाष्टमीचा उपवास धरतो, हे मिश्रता आलेली आहे. काय म्हणतात का, देवाची श्रीकृष्ण भगवंताची गोकुळाष्टमी आहे, देवाचा अवतार दिन आहे आणि म्हणून आम्ही उपवास धरतो. अरे पण तो उपवास सांगितला नाही देवाने, तुम्ही धरता खरी, पण त्या उपवासाची अधिष्ठात्री देवता कोणतरी वेगळी आहे ना.
कलियुगामध्ये उपास अधिष्ठात्री देवता अंतराळी गंधर्व आहे, अष्टदेवनी आहे, कर्मभूमीच्या देवता आहे. ह्या देवता कलियुगातला उपास स्वीकारतात. तुम्ही जरी परमेश्वराच्या नावानं स्वीकारत असले तरी देखील स्वीकारणारी देवता आहे, कारण देवाला मान्यच नाही तो उपास. बरेच लोक धरतात गोकुळाष्टमी उपास, पण श्रीकृष्ण भगवंतांनी काही तो सांगितला नाही किंवा श्रीचक्र भगवंतांनी सांगितला नाही. म्हणून हा उपास धरणे म्हणजे एक प्रकारची मिश्रता येणे, कारण का तो अभिमान घेणारी देवता आली आणि तो उपास तुमचा देवतेकडे चालला, त्यात कुठे देवाची भक्ती आली. उपास धरणे हे देखील भक्तीचं लक्षण आहे. ते भक्ती उपास धरणे हे भक्ती देवतेची आहे. म्हणून अशी मिश्रता नसायला पाहिजे. कधी कधी आपल्या आपसात लोक मरतात, पण जवळचे असतात काही दूरचे असतात, आपल्याला त्यांच्या दसऱ्याला जावं लागते, तेरीला जावं लागते. दसऱ्याला जाऊ नये, तेरीला जाऊ नये असा अर्थ नाही आहे, पण दसऱ्याला जाणे तेरीला जाणे हा व्यवहार आहे, हा पाळावाच लागते. पण तिथे जाऊन खानपान करणे किंवा त्या तेरीचं खाणे, त्या दसऱ्याचं खाणे हे चुकीचं आहे. आपण युक्ती प्रयुक्ती त्यांच्या लक्षात येणार नाही, आपण आपल्या प्रयत्नाने चुकवायला पाहिजे, नाही का. तेरीचं खाणे हे कारण का 10 दिवसा भीतरी की जे 10 दिवसा भितरामध्ये त्या मृतकाला पावते म्हणून खाऊ नये. पण 10 दिवसानंतर तर त्या मृतकाला पावत नाही, मग खायला हरकत नाही असं कोणी म्हणेल नाही. 10 दिवसानंतर येर ते पितृदेवता घे, 10 दिवसानंतर तिथला जो अभिमान आहे, तिथली जे क्रिया आहे ते पितर अधिष्ठात देवता आहे ती स्वीकारते. म्हणून 10 दिवसानंतरचं जे अन्न आहे ते सुद्धा आपण ग्रहण करू नये. मग तुम्ही म्हणताल का बा साधू संत महंत आपले कोणी वासनिक नामधारक मरतात आणि त्यांच्या प्रित्यर्थ ग्रहण करतात, ग्रास घेतात, हे कसं काय? आम्हाला घेऊ नये म्हणतात, तुम्ही तर घेतायत. ते प्रित्यर्थ त्याच्या प्रित्यर्थ संकल्प करून क्रिया करून केली जाते आणि त्या जीवाच्या भल्यासाठी खातात ते, वास्तविक नाही. त्या जीवाचं भलं व्हावं, तो जीवात्मा प्रेतदेहात गेलेला आहे, त्या प्रेतदेहातून तो मुक्त व्हावा, तो आत्मा त्या प्रेतदेहातून तो जीवात्मा सुटावा, आणि म्हणून ते भाग्यवान लोक त्या भाग्यवान जीवाचं घेतात. याचा अर्थ असा नाही आहे का साधू संत तस्कऱ्या घेतात आणि आम्हाला घेऊ नये. तुम्ही घेऊच नाही, तुम्ही लोकांनी त्या दसऱ्याचं अन्न घेऊच नाही आणि ते संकल्प करून घेतात, त्या जीवाच्या प्रीत्यर्थ दंडवत घालून घेतात, तो विधीपूर्वक घेतात. आपला कुठे विधी असतो, आपण तर डायरेक्ट ताट घेतो आणि खाऊन बसतो, नाही. म्हणून जे प्रित्यर्थ अन्न घेतात ते गोष्ट वेगळी, पण आपण दसव्याचं तेरवीचं खाऊ नये. हे खाल्ल्यामुळे आपल्याला एक प्रकारची मलिनता येईल, मलिनता येईल आणि आपल्या परमेश्वराविषयी जे आस आहे, जे आपली भक्ती आहे ते धीरे धीरे कमी होईल. दुसरी गोष्ट, परमेश्वर आपल्याला सहाय्य करत होता, ही मिश्रता आल्यामुळे परमेश्वर आपल्याला सहाय्य करणार नाही. आपण म्हणतो ना, मी सकाळी उठतो, देवपूजा करतो, स्मरण करतो, स्नानाला जातो, उठी उपहार करतो आणि मला देव सहाय्य का करत नाही? हे आपण लक्षात घेत नाही की आपण मिश्रता कुठेतरी आलेली आहे आपली. कोणातरी चरितलं आपण खाल्लेलं आहे, कोणा दसऱ्यातलं खाल्लेलं आहे, कोण्या महालक्ष्मीचं खाल्लेलं आहे. काय म्हणतात, महालक्ष्मीचं चालते आपल्याला, कारण का ती देवता काही कोपत नाही. देवता कोणतीच कोपत नाही आपल्यावरती, कारण आपण परमेश्वर भक्त आहोत. हा तुमच्या डोक्यातला गैरसमज असेल तो काढून टाका का देवता कोपते, देवता कोपते, दुर्गादेवी कोपते, गणपती कोपते. कोणती देवता आपल्यावरती कोपत नसते, कारण का आपण परमेश्वराचे दास आहोत, परमेश्वराचे भक्त आहोत. त्याच्यामुळे आपल्या त्या देवता आदरच करतात. म्हणून मग होते काय, त्यांचं खाल्ल्याने होते काय का आपली परमेश्वराविषयी जी भक्ती आहे, जे परमेश्वराविषयी जे आपला आस आहे ते कमी होते. मिश्रता आल्यामुळे परमेश्वर भक्तीमध्ये आपलं लक्ष लागत नाही, आपल्याला परमेश्वर स्मरणामध्ये लक्ष लागत नाही, हेच कमी होणे. आणि परमेश्वर आपल्याला सहाय्य करत होते. का सहाय्य करत होते? आपण त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती करत होतो म्हणून परमेश्वर आपल्याला पदोपदी सहाय्य करत होते. आणि आपण मिश्रता केल्यामुळे त्या परमेश्वराचा जो कृपारूप मनोधर्म होता, जे लक्ष होते ते सुटते. आता हा आपला राहिला नाही. जशी एखादी पतिव्रता स्त्री असते, तिनं जर व्यभिचार केला तर तिचा जो नवरा आहे, पती आहे, तो उदास होतो, तिच्याविषयी लक्ष राहत नाही त्याच्यावर. तसं परमेश्वराचं आहे. परमेश्वराचं एकनिष्ठ भक्ती केली तर परमेश्वराचं लक्ष आपल्यावर राहील. जर आपलं परमेश्वराविषयी जर एकनिष्ठता राहिली नाही तर त्या परमेश्वर आपल्याला सहाय्य करत नाही. मग आपल्या काय म्हणतात, एक म्हण आहे ना, देव झाला पाठीमोरा, नाना विघ्न येती घरा. म्हणजे आपल्या ठिकाणी मिश्रता आली का तो देव पाठीमोरा येतो. पाठीमोरा होतो म्हणजे काय होतं, हे आपल्याकडे लक्ष देत नाही. आपण एखाद्या विघ्नात सापडलो, संकटात सापडलं की त्या विघ्नाला, त्या संकटाला आपल्यालाच वरीपडे व्हावं लागते. तो देव तुमच्याकडे लक्ष देत नाही. का बरं? का तुम्ही त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती तोडली, सोडली म्हणून. मग तुम्ही म्हणताल का आम्ही संसारामध्ये राहतो, आम्हाला हे सगळं पाळावं लागते, करावं लागते. पाळावं, करावं, पण युक्ती प्रयुक्तीने ते टाळावं, तरच तुमचा हा एकनिष्ठ धर्म शेवटाला जाईल. या कलियुगामध्ये तुम्हाला नरक आक्षेपले आहेत 60 लक्ष वर्षाचे. या कलियुगामध्ये तुम्ही जन्म घेतल्या बरोबर 60 लक्ष वर्षाचे नरक आक्षेपलेले आहेत. ते मोठे का तो व्यवहार मोठा? की तुम्ही व्यवहार पाळता, संग्रह पाळता, मग लोक काय म्हणतील, हे मोठं का मेल्यानंतर तुम्हाला 60 लक्ष नरकामध्ये जावं लागणार हे मोठं? जर 60 लक्ष वर्ष त्या नरक जर तुम्हाला चुकायचे असतील तर तेव्हा तुम्हाला त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती तुम्हाला पाळावी लागणार, करावी लागणार. तरच तुम्ही या चतुर्थीच्या नरकातून या संसारूप या भ्रमंती तुम्ही चुकाल, कराल. नाहीतर तुम्हाला हा भ्रमंतीचा फेरा लागलेला आहे. हे जे नरक आक्षेपलेले आहेत हे होणार म्हणजे होणारच.
आणि ती एकनिष्ठ भक्ती कशी असायला पाहिजे एका सुभाषितकाराने एका श्लोकात फार सुंदर सांगितलेलं आहे. अनुकूलस्य संकल्प प्रातिकूलस्य वर्जनम रक्षिती विश्वासो गोतृत्वे वर्णन तथा आत्मनिक्षेप कार्पण्य षडविध शरणागती. हे जे सहा लक्षण आहेत भक्तीचे, या सहा लक्षणाने ती भक्ती आपली असायला पाहिजे. अनुकूलस्य संकल्प म्हणजे तो परमेश्वर माझ्यावर अनुकूल राहील, प्रसन्न राहील, त्या परमेश्वराची कृपादृष्टी राहील, तसंच करणे. मग तो परमेश्वराची कृपादृष्टी कशाने राहते, तो परमेश्वर अनुकूल कशाने राहते हे आपल्याला माहित आहे. त्या परमेश्वराचं स्मरण केल्याने, सर्वात महत्वाचं स्मरण केल्याने, त्या परमेश्वराला जिथं जिथं स्थान आहेत ते स्थान नमस्कार केल्याने तो परमेश्वर आपल्यावर प्रसन्न राहतो. जिथं जिथं त्या परमेश्वराचे मार्ग आहेत, जिथे जिथं त्या परमेश्वराचे साधू संतांचे त्या देवाला अनुसरलेले आहेत, त्या साधू संतांच्या ठिकाणी भजन पूजन क्रिया केल्याने तो परमेश्वर आपल्यावर प्रसन्न राहतो. का त्याच्या भजना पूजनाने तो परमेश्वर तुष्ट होतो आणि त्याच्यावर जर आपण काही अपकार केला तर रुसतो बी आपल्यावर. आणि म्हणून प्रसन्न कशाने राहतो हे केल्याने राहतो. पाठ पारायण सकाळी उठून केल्याने, श्री दत्तात्रय कवच करा, संकट नाशक स्तोत्र करा, संकट वज्रपंजरू करा, हे पाठ पारायण रोज सकाळी जो नित्यनियमानं करतो, नित्यनियमानं त्या परमेश्वर स्मरण करतो, स्थानाला जातो, मार्गाला बसतो, पुसतो, साधू संतांची संता महंतांची सेवा करतो, या सगळ्या गोष्टीने तो परमेश्वर आपल्यावर प्रसन्न राहतो. तेच करणे. अनुकूल संकल्प प्रातिकूलस्य वर्जनम. आणि तो परमेश्वर आपल्यावर उदास कशानं होतो, हे जे तुम्हाला सांगितलं, गणपतीचं खाणे, दुर्गादेवीचं खाणे, श्राद्धाचं खाणे, नवसाचं खाणे, याच्याने तो परमेश्वर उदास होतो, त्या परमेश्वराची प्रसन्नता जाते. प्रातिकूलस्य वर्जनम. आणि वर्ष श्राद्ध करतात काही काही लोक, उपदेशी लोकही पाहतो मी कधी कधी, आपले जे मरतात ना पूर्वज, त्याचं ते पान टाकतात वर्षाचे, दरवर्षाचं. चुकीचं आहे ते. मेल्यानंतर तो तुमच्या घराचा दारा संबंध तुटला त्याचा, तो तुमचा राहिलाच नाही, तो कोण्या युनिट गेला तुम्हाला काय माहिती. आणि तुम्ही त्याचं पान टाकता त्याच्या निमित्ताने, ते पान टाकता तो काही स्वीकारत नाही, तो काही येत नाही घ्यायला. कोणी म्हणते ते काळ्या रूपाने येतो मग घेतो, काय नाही, सर आहे अंधश्रद्धा आहे, हे सर्व डोक्यातलं काढून टाका. याच्यानं काय होते, ते देवतेकडे चालले आपली देवता घेते सगळं, ते पान टाकणं काय आणि ते बाहेर ताट ठेवणं काय, हे सर्व देवता स्वीकारतात. म्हणून ते सगळं हे मिश्रता आहे. हे मिश्र भक्ती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न होत नाही. म्हणून प्रातिकूलस्य वर्जन, जे जे देवानं सांगितलं आपल्याला हे करू नये ते करायचंच नाही. आणि सप्त दुर्व्यसनाचा त्याग, कोणाचं मन दुखू नये, कोण्या श्वानाला मारणे, कोण्या जनावराला मारणे ही हिंसा आहे. ही हिंसा देवानं सांगितलेली आहे. हे पापच आहे सगळं. याच्यानं देव तुमच्यावर दूर होतो, उदास होतो. प्रतिकूलस्य वर्जन. रक्षेती विश्वास. आणि तिसरं लक्षण आहे रक्षेती विश्वास. आपण किती संकटात असो, किती विघ्नात असो, कितीही आपत्तीमध्ये असो, त्या देवावरचा विश्वास तुमचा गेला नाही पाहिजे. एक दिवस पैठणला त्या बोनेबाया समेत श्री चक्रधर स्वामी गेले आणि मग बायसाच्या गुंफेत देव जाऊन बसले. इकडे बोनेबायाने स्वयंपाक केला तेव्हा मोहनदेव म्हणायचे, अरे मोहनदेव आले नाही, मोहनदेव आले नाही. त्या चिंता करत बसल्या आणि मग जेवायच्या बाकी राहिल्या. आणि मग त्यांनी विचार केला, आता हे खूप मोठा पैठण आहे, कोणातरी मठात गेले असतील, कोणातरी साधकाकडे गेले असतील आणि मग तिथं बसले असतील, म्हणून त्यांनी आपलं जेवण करून घेतलं. इकडे देवाने वाट पाहिली जाण्याची, म्हणजे देवानं उल्लेख केला जाण्याचा. जर त्या जेवल्या नसत्या तर देव गेले असते. ते म्हणले जर त्या जेवती ना तरी हेच जाते, पण ते जेवण केलं त्यांनी म्हणून देव गेले नाही. म्हणजे असा विश्वास पाहिजे देवावरती का आपल्या विघ्नात, आपल्या संकटात देव धावून येईल म्हणजे येईलच, असा विश्वास पाहिजे. हे लक्षण आहे. देव येतोच हे पक्का आहे, पण आपला विश्वास असा पाहिजे. त्या बोनेबायांनी जेवण करून घेतलं म्हणून देव आले नाही. जर त्या जेवायच्या राहिल्या असत्या तर देव तिथं आले असते, हे पक्क. जसा आपला विश्वास त्या देवावरती पाहिजे. रक्षित विश्वास. गोतृत्वे वर्णम तथा. आपण तमेव माता तमेव पिता हे फक्त वरवडे म्हणतो, मनापासून नाही म्हणत का हा परमेश्वरच माझं सर्व काही आहे. आपलं सगळं लक्ष आपल्या संसारामध्ये, आपल्या भावंडामध्ये, आपल्या बहिणीमध्ये आहे, आपल्या संसारामध्ये आपलं लक्ष गुंतलेलं आहे. म्हणून तो देव आपल्यावर त्या देवाची कृपादृष्टी नाही. गोतृत्व, जोपर्यंत आपण त्या देवाला गोत्रच मानत नाही तोपर्यंत देव धावून येत नाही. गोतृत्व वर्णन. आत्मनिक्षेप. आत्मनिक्षेप म्हणजे त्या परमेश्वराचं स्मरण करत असताना एवढा ध्यास पाहिजे, एवढा ध्यास पाहिजे. जसं आपलं कुठे धन असलं, कुठे आपलं समजा बँकेत काही आपलं धन असलं, कसं आपण मेसेज करून पाहतो आपलं धन कमी झालं नाही, कोण ऑनलाईन चोरी तर केली नसेल आपल्या बँकेची, आपल्या खात्याची, किंवा आपलं जिथं आपण रोवून ठेवलं किंवा आपण एखाद्या अलमारी कपाट ठेवलं, वारंवार जातो पाहतो का बरोबर आहे का नाही आहे. तसा आत्मनिक्षेप त्या परमेश्वराच्या ध्यानामध्ये पाहिजे, स्मरणामध्ये पाहिजे, तर तो देव आपल्यावर ते प्रसन्न राहतो. आणि गोतृत्व वर्णन तथा आत्मनिक्षेप. कार्पण्य. कार्पण्य म्हणजे कार्पण्य दोष पहत स्वभाव गीतेत म्हटलेला आहे, कार्पण्य हा दोष आहे, पण इथं गुन्हावाचक आहे. कार्पण्य म्हणजे आपण त्या देवाची भक्ती करतो, स्मरण करतो, स्थानवंदन करतो, पण असं म्हणायला पाहिजे का मी भरपूर देवधर्म करतो, मी भरपूर देवाचं करतो, असं कधी म्हणू नये. जर म्हटलं तर सगळं गेलं. म्हणजे मी जे करतो हे त्या देवाची भक्ती मी करतो, हे देव पाहून हे काहीच नाही, क्षुल्लक आहे, एकदम शूद्र आहे, असं नम्रतापूर्वक असावं. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया.
जे काही करतो ते नम्रतेनं त्या परमेश्वराला आपण अर्पण करून करावं आणि तो देव माझा स्वीकार करेल अशी आपली त्या देवावरती आपली प्रार्थना असावी. का मी करतो बा, भरपूर करतो असं म्हणून असं म्हटलं सगळं गेलं. हे 6 लक्षणाची भक्ती त्या देवाची आपण जर केली तर सगळे नरकही चुकतील आपले. हा जन्म मरणाचा जो चक्र लागले आपल्या मागे, हे जे दुःखमय संसार आपल्या मागे लागलेला आहे, हा संसारही चुकेल आणि नक्की त्या परमेश्वराला आपण प्राप्त करू शकेल. पण अशा प्रकारची आपली भक्ती असली पाहिजे. म्हणून या श्री गोविंद प्रभू जयंती निमित्ताने हे दोन शब्द मला त्यांनी सांगायला सांगितलं, म्हणून वेळ जाऊ नये म्हणून आपण हे थोडक्यात दोन शब्द मी संपवतो, मी जाहीर करतो. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. माईक.